नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे मित्रांनो, शेतकरी माझा जुगार खेळतो, शेतकरी माझा मटका लावतो. सगळ्यात मोठा जुगार म्हणजे शेती, सगळ्यात मोठा जुगार म्हणजे शेती. तर मित्रांनो, याला असं का म्हणतात? चांगल्या शब्दामध्ये पण आपण म्हणू शकलो असतो ना, सगळ्यात मोठा व्यवसाय माझा शेती, सगळ्यात मोठा बिझनेस माझा शेती. नाही का? कारण शेतीचं गणित आणि बिझनेसचं गणित वेगळं आहे. ते कसं आहे थोडक्यात आपण समजून घेऊया. उदाहरणार्थ, मी एखादी गोष्ट मार्केटमधून विकत आणली, मॅन्युफॅक्चरिंग जिथं होते तिथून मी विकत आणली 5 रुपयाला. त्याला मला घरी माझ्या दुकानापर्यंत आणण्यासाठी मला खर्च आला 1 रुपये, झाले 6 रुपये. आणि माझा स्वतःचा मी त्याला लावणार दुकानाचा किराया, हमाली, भाडं, जे दुकानावर नोकर चाकर आहेत त्यांचा 1 रुपये, झाले 7 रुपये. आणि माझा वैयक्तिक त्यामध्ये भांडवल लावलं, मी वेळ पाहिली, वेळेची वाट पाहिली, ती विकेपर्यंत थांबलो, त्यासाठी एक माझा 1 रुपया लावा, म्हणजे ती वस्तू किती पडली? 8 रुपयाला. मग मी विकणार कितीला? कदाचित 9 रुपयाला. 1 रुपये तर घेणार, बरं ठीक आहे, 8 रुपये घेऊया. हां, याच्या खाली येणार का? नाही येणार ना, नाही येणार, बरोबर आहे. पण उदाहरण आता मी तुम्हाला शेतीचं देतो. हे झालं व्यावसायिकदृष्ट्या असणारा बिझनेस कसा चालतो त्याचं प्रात्यक्षिक उदाहरण. हां, आता दुसरी गोष्ट शेतीचा विषय घेऊया. शेतीमध्ये आज वर्ष चालू आहे मित्रांनो 2024 आणि गेल्या वर्षी वर्ष होतं 2023. तर 2022ला काय झालं? 2022ला जे घडलं आणि 2024ला जे घडतं आहे त्यावर मी तुम्हाला एक उदाहरण देतो, जिथं जागतं उदाहरण म्हणजे तुम्हाला समजेल की शेती म्हणजे मी जुगार का म्हणलो आणि दुसऱ्या व्यवसायाला बिझनेस किंवा व्यवसाय का म्हणलो. तर मित्रांनो, 2022ला आपण कॉटनचं आणि सोयाबीनचं उदाहरण घेऊया. सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये, मी महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्रामध्ये माझा बाप, माझा भाऊ, माझे मित्र सर्व जास्त आज 3 पिकाकडे वळलेले आहेत. तसे 4 पिकं आहेत. शेड्युल्ड पीक म्हणजे कॅश क्रॉप आपण ज्याला म्हणतो त्याला कॉटन येतं, कॉटननंतर ऊस येतो, त्याच्यानंतर सोयाबीन, कापूस आणि चना.
मूळ जास्त कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळं सगळ्यात जास्त पेरा आहे आपल्याचा कॉटन, सोयाबीन आणि चना. दोनच उदाहरण मी तुम्हाला देतो. यामध्ये 2022ला सोयाबीनचा भाव तेजीमध्ये आला. सोयाबीन 9,000 रुपये क्विंटलनं विकल्या गेलं मार्केटमध्ये. आणि आज 2024 आहे मित्रांनो, आज 2024 आहे. 2022ला 9,000नं सोयाबीन विकलं तर 2024ला कितीने विकावं? इन्फ्लेशन रेट काय आहे त्यानुसार तर विकलं पाहिजे ना. जास्त मी म्हणत नाही आहे किंवा कमीही मी म्हणणार नाही आहे. मी मार्केटची बाजू घेणार नाही, मी शेतकरी असलो तरी शेतकऱ्याची बाजू घेणार नाही. तर मित्रांनो, 2022ला 9,000 रुपये जर सोयाबीन विकलं असेल तर आज मॅक्झिमम इन्फ्लेशन रेट म्हणजे महागाईचा दर हा आपला 7 रुपये आहे. महागाईचा दर 7 रुपयाच्या हिशोबाने जर पकडलं, 7 रुपये म्हणजे 7 10 70 आणि 7 10 70, 14 म्हणजे जवळपास 1,500 ते 2,000 रुपये क्विंटलनं रेट वाढायला पाहिजे होता, बरोबर ना? म्हणजे 2022ला जर सोयाबीन 9,000ने विकलं तर तेच सोयाबीन 11,500नं किंवा 11,000नं 2024ला विकायला पाहिजे होतं. पण आज सगळ्यात मोठी शोकांतिका आहे मित्रांनो, आज मार्केटला सोयाबीन विकत आहे फक्त आणि फक्त 4,000 ते 4,250 रुपये क्विंटल, 4,000 ते 4,250 रुपये क्विंटल. कसा धंदा करायचा, कसा व्यापार करायचा, कसा बिझनेस म्हणायचा, कसा व्यवसाय म्हणायचा? नाही, ते बिझनेसच्या व्यवसायाच्या मापामध्ये, मापदंडामध्ये ते बसूच शकत नाही. ठीक आहे, दुसरी गोष्ट घेऊया कापूस. कापूस 13,000 रुपये क्विंटलने विकला 2022ला, आज 2024 आहे. इन्फ्लेशन रेटच्या हिशोबानं कमीत कमी 15,000 रुपये क्विंटल ते 17,000 रुपये क्विंटलनं कापूस आज इन्फ्लेशन रेटच्या महागाईच्या दराच्या हिशोबानं विकायला पाहिजे होता 2024ला. तर आज तेच कापूस 6,800 ते 7,100 पर्यंत विकतोय मार्केटला. 7,000 कुठंच ती 14,000 15,000 आणि कुठं हे 7,000. कसा बिझनेस करणार, कसा व्यवसाय करणार, कोणाला विचारणार, याचा कोण जबाबदार आहे?
काय प्रॉब्लेम? माझ्या बापाचा, माझा, माझ्या भावाचा, कोणाचा प्रॉब्लेम? दुसरी गोष्ट ठीक आहे, ते बाजूला विषय राहू द्या. दुसरी गोष्ट, रेट वाढले. रेट वाढल्यामुळं मजुरी वाढली. जिथं रोजकऱ्याला, शेतामध्ये काम करणारा कामगाराला 200 रुपये रोज होता मित्रांनो, 200 रुपये 2022ला 200 रुपये रोज होता. 200 रुपये रोजचा 2024ला 500 रुपये रोज झाला आहे. 500 रुपये रोज झाला आहे. 500 रुपये रोज, 200 रुपये रोज. आणि 200 रुपये रोज ज्यावेळेस होता त्यावेळेस माझा कापूस होता 13,000 रुपये क्विंटल, सोयाबीन होतं 9,000 रुपये क्विंटल. आज 500 रुपये रोज आहे रोजकऱ्यांना, शेतात काम करणाऱ्या कामगारांना. आणि माझ्या मालाचा भाव आहे एका क्विंटलला सोयाबीनला 4,000 रुपये क्विंटल आणि एका क्विंटलला कापसाला 7,000 रुपये क्विंटल. याच्यामध्ये दोष कोणाचा? कामगाराचा दोष आहे? नाही. महागाईच्या हिशोबानं त्यानं रेट वाढवले, ठीक आहे. मग आपलं काय? शेतकऱ्यांना हे पैसे द्यायचे कुठून? द्यावं तर लागणार. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सगळे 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 गपचीप बसू शकतात, पण पैसा नाही. नाही, जिथं पैसा द्यायचा आहे तिथं पैसा द्यावाच लागणार आहे. पैशाचं सोंग घेता येत नाही, सगळे सोंग घेता येतात असं म्हणतात. म्हणून माझ्या शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांनी पैशासाठी स्वतःचं जीवन गमावलं, पैशासाठी स्वतः वाटेल ते करायला आज ते तयार आहेत. पण मित्रांनो, थोडंसं मी आता गव्हर्मेंटकडे वळेल. तर माझं मायबाप सरकार यांना विनंती आहे की महागाईच्या इन्फ्लेशनच्या रेटच्या माध्यमातून आपण रेट ठेवावेत. मार्केट कसं चालतं, काय चालतं, ह्या सगळ्या गोष्टीचा मला अभ्यास नाही मित्रांनो, पण निदान इन्फ्लेशन रेटच्या दरानं तरी शेतीच्या मालाचे भाव ठेवावेत अशी मी सर्वांना कळकळीची कळकळीची विनंती करत आहे. कारण तुमच्यासाठी तर हा खेळ असेल मित्रांनो, तुमच्यासाठी पदावर राहणाऱ्यासाठी तर हा खेळ असेल, पण ह्या खेळामध्ये किती माझ्या निष्पाप मायबापाचे जीव जात आहेत याची तुम्हाला जाणीव आहे का? तुम्ही जर शेतकऱ्यांची मुलं असाल तर तुम्ही समजून घ्याल, तुम्ही जर शेतकऱ्याची मुलं नसाल तर तुम्हाला नाही समजणार ही गोष्ट, तुम्हाला नाही समजणार. माझा बाप किती मोठा जुवा खेळतो हे मला माहिती आहे, तुम्हाला नाही. त्यासाठी सर्व माझे अधिकारी, पदाधिकारी, चांगल्या पदावर असणाऱ्यांना थोडंसं थोडंसं शेतीकडं लक्ष स्वतः जातीनं द्यावं. काय चाललंय काही नाही चाललंय हे स्वतः फील्डवर जाऊन तपासून घ्यावं आणि नंतर आपले जे काय पदभार आहे तो स्वखुशीनं सांभाळावा. माझं काही म्हणणं नाही आहे, पण एकच माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. कोणीही जीवनज्योत छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी माळू नये.